काल लातूरमधल्या उदगीरमध्ये ज्या पद्धतीने बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती कॅश ट्रान्सफर झालेली होती, नोटा बदल झालेल्या होत्या, त्यानंतर काल 4 कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं होतं आणि आज या बँक शाखेतील खात्यांचं ऑडिट केलं जाणार आहे. काल रात्री दाखल झालेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आता गुन्हा देखील दाखल केलेला आहे. Rahul Kulkarni आपल्याबरोबर आहेत. राहुल, नेमकं काय काय घडतंय?
रंगपोले यांनी ही बातमी आल्यानंतर संपूर्ण खात्याचंच ऑडिट करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे काल रात्रीपासून या शाखेतली जेवढी म्हणून खाती असतील त्या प्रत्येक शाखेचं ऑडिट, त्या खात्याचं ऑडिट केलं जात आहे. आणि प्राजक्ता, नवीन माहिती अशी येते की मुळात ज्या खातेदाराच्या खात्यावरून म्हणजे विविध 4 ते 5 खात्यावरून हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले होते, तर याही खातेदारांना ते माहिती नव्हतं. त्यातल्या एका खातेदाराच्या कानावरती ही गोष्ट गेल्यानंतर त्यांनी बँकेत येऊन गोंधळ केला आणि तिथून हे प्रकरण उघडकीस आलं. त्यामुळं जेव्हा हे प्रकरण लातूरच्या मुख्य ब्रांचला कळलं तेव्हा त्याच्यावरती कारवाई का नाही झाली असाही संशय निर्माण झालाय. आणि आता पुण्याच्या मुख्य शाखेतून महाराष्ट्र बँकेच्या तिथूनही एक ऑडिटची टीम आलेली आहे. दरम्यान काल ही घटना उघड झाल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, माजी आमदारांनी या बँकेमध्ये ठिय्या आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर 12:30च्या सुमाराला बँकेच्या मुख्य शाखा प्रबंधकांनी आपल्या 4 कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीवरून आता उदगीर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याचं नेमकं स्वरूप अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. दोन गोष्टी घडतात, बँकेच्या संपूर्ण खात्याचं ऑडिट सुरू आहे आणि आता गुन्हा दाखल झालेला आहे. प्राजक्ता,
राहुल, मात्र बँकेचं कामकाज सुरु आहे की ते बंद ठेवण्यात आलंय?
सुरळीत सुरु आहे, कारण 1 वाजण्याच्या सुमाराला काँग्रेस पार्टीच्या या Workers कडून ते जे काही आंदोलन सुरु होतं ते मागे घेण्यात आलं. परंतु आजही त्यावरून राजकारण रंगणार आहे, कारण आजही या बँकेच्या विरोधामध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तो सुरु होईल थोड्या वेळामध्ये. परंतु बँकेच्या वतीनं तहसीलदारांना एक पत्र देण्यात आलेलं होतं की आम्हाला पोलीस संरक्षण द्या. त्याप्रमाणे या शाखेच्या बाहेर पोलीस संरक्षण तैनात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बँकेचं आत
मात्र सर्वसामान्यांना बँकेचे व्यवहार करता येत आहेत या शाखेमध्ये. राहुल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.